रायगड तालुका तुपगाव येथे वंचित बहुजन आघाडी रायगडचा दणका. तुपगाव बौद्धवाडीचा रस्ता सापडला. गेली पंचवीस तीस वर्षात तुपगाव बौद्धवाड्यात कोणताही विकास निधी मिळाला नसताना दहा लाख निधी रस्त्याकरिता मंजूर करण्यात आला. दहा लाख निधीच्या रस्त्यात चोरी केल्याची अजब घटना खालापूर तालुक्यात तुपगाव चौक या ठिकाणी घडली होती. तेथील ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे यांच्या सतर्कतेमुळे आणि पत्रव्यवहारामुळे ही बाब लक्षात येत येताच सदस्य आणि गावकरी यांनी वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड आणि महासचिव धर्मेंद्रजी मोरे यांच्याकडे विनंती अर्ज करून पक्षामार्फत या सर्व घटनेचा शोध घेऊन न्याय मिळावा याकरिता चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी आणि तुपगाव ग्रामस्थ यांच्या शिष्टमंडळांनी उपअभियंता बांधकाम रायगड जिल्हा परिषद उपविभाग कर्जत यांच्या दालनात भेट घेऊन आक्रमक पवित्रा घेत झालेल्या प्रकाराचा निषेध व्यक्त केला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड, महासचिव धर्मेंद्रजी मोरे, तुपगाव ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे, लोकेश यादव, प्रवीण भालेराव, अनिकेत गायकवाड, विजय गायकवाड, भगवान बाबरे, गणेश बनसोडे उपस्थित होते. जिल्ह्यात पुन्हा असा प्रकार कुठे घडल्यास अधिकारी आणि संबंधित दोषींना धडा शिकवल्याशिवाय बहुजन वंचित आघाडी शांत बसणार नाही, असा इशारा देखील यावेळी जिल्हाध्यक्ष आणि महासचिव सहकार्य झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांनी जिल्हाध्यक्ष, महासचिव आणि संपूर्ण टीमचे आभार मानले.
आज आम्ही या तुपगाव चौक ठिकाणी वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने सर्व आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी आपण इथे सगळे आज उपस्थित आहोत. गेली वीस पंचवीस दिवसापूर्वी आमचे जे इथले सहकारी आहेत, ग्रामपंचायत सदस्य जे निलेशजी मोरे साहेब आहेत, त्यांनी हा पूर्ण संपूर्ण पाठपुरा केल्यानंतर आणि जो बौद्धवाडीसाठी जो दहा लाखाच्या निधीतून जो रस्ता मंजूर झाला होता तो या ठिकाणी चोरण्याचा अक्षरशः म्हणजे चोरी करण्याचा प्रयत्न आणि हा निधी लाटण्याचा प्रयत्न इथले जे बदमाश कोण ठेकेदार होते आणि त्याला संगनमत ज्या अधिकाऱ्यांनी केला होता त्याला जाब विचारण्यासाठी आम्ही गेल्या वीस पंचवीस दिवसापासून हा पाठपुरावा करत असताना आज प्रशासन खडारून जागा झालं आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने आम्ही या प्रकरणामध्ये सखोल चौकशीची मागणी केली होती आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर एक तीव्र आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल असा आम्ही सजड इशारा या प्रशासनाला दिला असताना आज या प्रशासनाला खडबडून जाग आल्यानंतर आज या तुपगाव रस्त्यातलं तुम्ही बघत असाल ते काम चालू झालेलं आहे आणि यातून सुसज्ज असा रस्ता या तुपगाव ग्रामपंचायतील आमच्या समाज बांधवाला मिळणार आहे. आणि या रस्त्याची म्हणून आम्ही आज स्वतः जिल्हा कमिटी आणि तालुक्याच्या पदाधिकारी येऊन स्वतः आम्ही पाहणी करत आहोत का हा रस्ता कोणत्या दर्जाचा होत आहे, का ह्याच्यात परत हे हरामखोर अधिकारी काहीतरी पैसे आणि किंवा निकृष्ट दर्जाचं काम करून काहीतरी यातून आर्थिक घोटाळा करण्याचा तो डाव या ठिकाणी आम्ही उधळून लावलेला आहे. आणि आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्या सर्व ग्रामपंचायतील लोकांना मी सांगू शकतो की या अशा व्यक्तीच्या पाठीशी आपण खंबीर राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या वाड्या वस्तीचा निधी जाणार नाही. आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही नक्कीच असं या प्रशासनाला सांगू इच्छितो की या आम्ही या गेल्या दोन तीन महिन्याचा अभ्यास केला तर याच्यामध्ये जे दलित वस्तीचा जो निधी आहे तो या ठिकाणी लाटण्याचा, संगमत करून लाटण्याचा प्रयत्न करताना आम्हाला इथं कुठेतरी प्रशासन आणि इथं कुठेतरी ठेकेदार दिसतात. तर या येणाऱ्या काळात जर असे कुठल्याही ह्या रायगड जिल्ह्यात कुठेही असे प्रकार घडले तर त्या प्रशासनाला, त्या अधिकाऱ्याला चोप दिल्याशिवाय किंवा त्या अधिकाऱ्याला त्याच्या खुर्चीवरून खाली उचलल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी इथं शांत बसणार नाहीये. कुठल्या इतर ह्याकडून त्रास होत असेल तर त्याच्यासाठी आपण न्याय मिळवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी उभे आहेत. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.